Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री रेणुकाय नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा या तिथीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे 30 मार्च रोजी चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे. प्रतिपदा ते रामनवमी म्हणजेच गुढीपाडवा ते रामनवमी या दरम्यान चैत्र नवरात्री आपल्या सर्वांना साजरी करायची आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरात चैत्र नवरात्रीची घटस्थापना होत असेल, काहींकडे घटस्थापना आपण करत नसाल, घटस्थापना असेल किंवा नसेल, आपल्या कुलस्वामिनीची सेवा आपल्याला या नवरात्रीत करायची असते. या कालखंडामध्ये देवीतत्व अधिक प्रमाणात जागृत झालेलं असतं, त्यामुळं मातेची जास्तीत जास्त सेवा करून आपल्या जीवनामध्ये क्षेम, आरोग्य, यश, कीर्ती प्राप्त करण्याचा हा कालखंड असतो. आपली आध्यात्मिक शक्ती वाढवण्याचा हा कालखंड असतो. चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना कधी करावी, कशी करावी, घटस्थापनेचा मुहूर्त काय आहे, तसंच या 9 दिवसांमध्ये मातेची कुठली सेवा करावी, कोणते स्तोत्र मंत्र पठण करावेत, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. चैत्र नवरात्री सुरू होत आहे 30 मार्च 2025 रोजी, त्याची समाप्ती होईल 6 एप्रिल 2025 रोजी. म्हणजेच ज्यांच्याकडे घटस्थापना होत असेल आपण 30 मार्च रोजी घटस्थापना करायची आणि 6 एप्रिल रोजी घट उत्थापन म्हणजेच घटाचं विसर्जन करायचं. ज्यांच्याकडे घटस्थापना होत नसेल त्यांनी फक्त 30 मार्च ते 6 एप्रिल या दरम्यान देवी मातेची सेवा करा. घटस्थापनेचा मुहूर्त काय? 30 मार्च 2025 रोजी सकाळी 6:15 वाजेपासून सकाळी 10:30 वाजेपर्यंत अत्यंत शुभ मुहूर्त आहे. या कालात आपल्याला जर शक्य झालं घटस्थापना करून घ्या, नाही जमलं दुपारी 1 वाजेपर्यंत आपण घटस्थापना अवश्य करावी. आता आपण बघूया घटस्थापना कशी करावी, चैत्र प्रतिपदेला गुढीपाडव्याच्या दिवशी पूजा कशी करावी. आता या दिवशी गुढीपाडवा आहे. आपलं घर अंगण सर्व स्वच्छ करून घ्यायचं. आपण स्वतः शुचिर्भूत व्हा, स्नान करा, नवीन वस्त्र घालावेत. प्रथम ब्रह्मध्वज म्हणजेच गुढी उभारायची, गुढीची पूजा करा. त्यानंतर आपल्या घरात येऊन देवपूजा करायची. देवपूजा झाल्यानंतर आपल्याकडे जर पंचांग असेल पंचांगाची देखील पूजा करून घ्या आणि त्यानंतर आपण चैत्र नवरात्रीची घटस्थापना आपल्याकडे होत असेल तर मग घटस्थापना करायची. घटस्थापना कशी करावी? आपल्याकडे जी पद्धत असेल, तांब्याचा किंवा मातीचा कलश असेल त्या पद्धतीनं आपण घटस्थापना करावी. घटस्थापनेचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. शारदीय नवरात्रीमध्ये आपण ज्या पद्धतीनं घटस्थापना करतो अगदी तशीच घटस्थापनेचा विधी आपल्याला करायचा असतो. यामध्ये प्रामुख्यानं गणपती बाप्पाच्या पूजेने सुरुवात करतात. त्यानंतर कलशपूजा, कलशस्थापना केली जाते. आपल्या घरातील कुलस्वामिनीचा जो टाक असतो या टाकाला अभिषेक करून त्यानंतर कलशावरती तामणामध्ये हा टाक स्थापित केला जातो.
मग नवरात्री संपेपर्यंत ज्यांच्याकडे घटस्थापना करत असाल आपण पूजा करायची नाही, कारण देवी घटी असते. ज्यांच्याकडे घटस्थापना होत नसेल त्यांनी घटस्थापना करू नका. रोज पूजा केली तरी चालेल. आपण फक्त या कालखंडामध्ये देवी मातेची विविध स्तोत्र मंत्र पठण करा, सेवा करा. ज्यांच्याकडे घटस्थापना होत असेल त्यांनी शारदीय नवरात्रीप्रमाणेच अखंड दिवा प्रज्वलित करायचा. या कालखंडामध्ये नवरात्रीमध्ये दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची. आपल्या घरामध्ये शांतता ठेवायची, सकारात्मक ऊर्जा ठेवायची, भांडणं तंटा करायचा नाही. ब्रह्मचर्य आपण अवश्य पाळावं. त्यानंतर मांसाहार करू नका, कांदा लसूणयुक्त आहार खाऊ नका, नखे कापू नका, काळे वस्त्र नेसून सेवा करू नका, पूजा करू नका. उपवास आपल्याला शक्य असेल तर अवश्य करा, नसेल शक्य तर फक्त घटस्थापनेचा उपवास करा किंवा अष्टमीचा जो उपवास असतो तो उपवास करावा. म्हणजेच 30 मार्च रोजी किंवा 6 एप्रिल रोजी असा आपण उपवास करू शकता. जे गरोदर स्त्रिया असतील, आजारी असतील, वृद्ध असतील त्यांनी उपवास करायची गरज नाही. समजा आपल्याकडे घटस्थापना होत नसेल, आपण उपवास करू शकतो का? सेवा म्हणून आपल्याला जर उपवास निघत असेल तर अवश्य करा. उपवास करणं आपल्याला जर शक्य नसेल तर फक्त आपण देवी मातेची उपासना करायची, सेवा करायची. आता चैत्र नवरात्रीमध्ये कुठली स्तोत्र मंत्र पठण करायची, देवी मातेची सेवा कशी करायची? सर्वात महत्त्वाची आणि मुख्य सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ. दुर्गा मातेची म्हणजेच आपल्या कुलस्वामिनीची आवडती सेवा आहे की दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ करायचे. किती पाठ करायचे? आपण नवरात्रीमध्ये संकल्प करून जर 14 पाठ केले तर अतिउत्तम, परंतु आपल्याला शक्य नसेल रोज एक पाठ करा. साधारण 1 ते 1.5 तासामध्ये एक पाठ पूर्ण होईल. जेवढं शक्य होईल तेवढी मनापासून सेवा करा, मनोभावे सेवा करा. अगदी काही शक्य नाही झालं तर रोज ठराविक अध्यायाचं वाचन करून जेवढे शक्य होतील तेवढे पाठ आपण अवश्य करावेत. आपल्या या चॅनलवरती दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ मी अपलोड केला आहे, आपण तो ऐकून सोबत पठण करू शकता. त्यानंतर दुर्गा मातेची विविध स्तोत्र आहेत, त्यामध्ये प्रामुख्यानं दुर्गा स्तोत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र, कनकधारा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक 16 पाठ अवश्य करा. श्री सुक्ताचे 16 पाठ करावेत. 16 पाठ नाही शक्य झालं एकच वेळा मात्र मनोभावे आपण पठण करा, श्रवण करा. त्यानंतर देवी मातेचं कोणतंही स्तोत्र असेल, देवी सुक्त असेल, याचं आपण पठण करू शकता. देवी मातेचा सर्वात आवडता मंत्र नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचं आपण दररोज एक माळ पठण करावं. त्यानंतर आपल्या कुलस्वामिनीचे मंत्र, आपली कुलस्वामिनी जर तुळजा भवानी माता असेल तर ओम भवानीये नमः या मंत्राचं रोज पठण करा, 108 वेळा पठण करा.
आपली कुलस्वामिनी जर रेणुका माता असेल, ओम रेणुकाय नमः या मंत्राचं एक माळ रोज पठण करा. आपली कुलस्वामिनी जर कोल्हापूरची महालक्ष्मी माता असेल, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचं पठण करायचं. सप्तशृंगी माता जर आपली कुलस्वामिनी असेल तर ओम सप्तशृंग निवासिनीय नमः या मंत्राचं आपण 108 वेळा पठण करा. सोबत दुर्गा मातेचा मंत्र ओम दुर्गाय नमः या मंत्राचं देखील आपण पठण करू शकता. शारदीय नवरात्रीप्रमाणेच या नवरात्रीमध्ये देखील काही महत्त्वाच्या तिथी असतात. त्यामध्ये प्रामुख्यानं कन्याभोजन किंवा कन्यापूजन म्हणजेच वय वर्ष 2 ते 9 या दरम्यान ज्यांचं वय असेल अशा छोट्या मुलींचं आपल्या घरी बोलून त्यांचं पाद्यपूजन करावं, त्यांना काहीतरी भेटवस्तू द्यावी, देवीचं स्वरूप समजून त्यांची पूजा करावी, त्यांना जेवण द्यावं. तसंच सवाष्ण भोजन नवरात्रीमध्ये देवी स्वरूप समजून एखाद्या सवाष्णीला तिचं पूजन करून जेवण दिलं जातं, तिची ओटी भरली जाते. त्यानंतर कुंकुमार्चन. घटस्थापना जर आपल्याकडे होत असेल, देवीचा टाक न हलवता त्याच जागेवरती आपण कुंकू वाहून देवी मातेचा जो टाक असतो त्याला कुंकवानं अभिषेक करायचा, ज्याला कुंकुमार्चन म्हणतात. आपल्याकडे घटस्थापना होत नसेल तरी देखील आपण या चैत्र नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन ही सेवा अवश्य करावी. ते जे कुंकू असतं ते कुंकू एखाद्या डबीमध्ये साठवून ठेवायचं. वर्षभर आपण घरातून बाहेर पडताना, महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना किंवा रोज आपल्या कपाळाला ते कुंकू लावावं. त्या कुंकवामध्ये एक शक्ती तयार होते, ते आपली संरक्षण करते. हे जे कुंकू असतं हे पूजेला परत वापरायचं नाही, कुंकुमार्चन या विधीसाठी आपण मात्र ते वापरू शकता. त्यानंतर हवन विधी. शारदीय नवरात्रीप्रमाणेच चैत्र नवरात्रीमध्ये देखील आपण हवन करू शकता. 5 एप्रिल किंवा 6 एप्रिल या दोन तिथींपैकी कुठल्याही दिवशी आपण हवन करू शकता. हवन कसं करावं सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. नवरात्रीचे हवन कसे करावे Pradip Kulkarni अशा सर्च करा, आपल्याला संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मिळून जाईल. त्यात दाखवल्याप्रमाणे आपण चैत्र नवरात्रीमध्ये हवन करू शकता. घटस्थापना आपल्याकडे होत नसेल तरी देखील आपण हवनाचा विधी केला तर आपल्या घरामध्ये शांतता प्रस्थापित होईल. आणि 6 एप्रिल म्हणजेच रामनवमीच्या दिवशी आपल्याला घटाचं विसर्जन करायचं असतं, घट उत्थापन करायचं असतं. ज्यांच्याकडे घटस्थापना नसेल त्यांनी फक्त 30 मार्च ते 6 एप्रिल या दरम्यान मातेची जेवढी आपल्याला शक्य असेल तेवढी सेवा करा. वर्षभर आपल्या घरामध्ये सुखशांती नांदेल, आरोग्य नांदेल. चैत्र नवरात्रीमध्ये आपली आध्यात्मिक शक्ती वाढवण्यासाठी मातेची सेवा करायची असते. तर अशा पद्धतीनं यंदाची चैत्र नवरात्री आपण साजरी करावी. आदिशक्ती भगवती मातेच्या आशीर्वादानं आपल्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण व्हाव्यात. मातेचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी असावा हीच कामना, हीच प्रार्थना मी मातेच्या चरणी करतो, स्वामींच्या चरणी करतो. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत पोहोचवा. आपल्या शंका असतील मला नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री रेणुकाय नमः.